नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे पनीर ठेचा. खूप सोपी रेसिपी आहे, ट्रेंडिंग रेसिपी आहे, अतिशय झटपटीत व चवीलाही तितकीच भन्नाट लागणारी. जर का तुम्हाला पनीर खूप आवडत असेल तर तुम्ही ही रेसिपी स्टार्टर्स म्हणून सुद्धा वापरू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. पनीर ठेचा बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही इथे मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. भाजलेला मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडीशी कोथिंबीर व कोथिंबीरची दांडी तीसुद्धा यामध्ये स्वच्छ धुवून कटिंग करून वाटून घ्यायची आहे. किंवा तुम्ही पनीर ठेच्यासाठी लागणारा मसाला खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. तुमच्या सोयीनुसार मसाला तयार करायचा आहे. अर्धा चमचा मीठ टाकून व पाणी न टाकता हा मसाला जाडसर वाटून घ्यायचा आहे. तयार केलेला मसाला आता पनीरने कोट करून घ्यायचा. इथे मी 200 ग्राम पनीरचे तुकडे करून घेतले आहे. त्यानंतर तयार केलेला मसाला इथे आपल्याला त्याला कोट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व पनीर मी मसाल्यामध्ये कोट करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व पनीर मी मसाल्यामध्ये कोट करून घेतलं आहे. त्यानंतर इथे आपण एक पॅन घ्यायचा आहे, थोडंसं तेल टाकून तयार केलेलं पनीर त्यावर 2 मिनिटासाठी एका बाजूने मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे व दुसऱ्या बाजूने सुद्धा मंद आचेवर 2 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांमध्येच दोन्ही बाजूने पनीर व्यवस्थित फ्राय होतं. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय झणझणीत व अतिशय झटपटीत तयार होणारी पनीर ठेचा. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.